हो.
चालू
अशा प्रकारचे झाडं आपल्याला ते काढून टाकायचे.
हा चालू.
आता हे नॉन बीटी झाड आहे समजा, याच्यामध्ये फुलपकडी राहते ना, सुरुवातीला डंग
चालू नाही की
हो.
मारलेलं राहते, अशा प्रकारचे झाडं काढून टाकायचे.
हे याच्यामध्ये आहे.
अशा प्रकारचे झाडं जे नॉन बीटी आहे की नाही, हे हे असे झाडं काढून फेकायचे, काही ठेवायचे नाही समजा.
हो.
आणि भेसळयुक्त झाड, भेसळयुक्त म्हणजे आता हे पाहिजे अशी उभाट व्हायली, आता याला एकही फळफांदी नाही, हे पाय फांद्यात नाहीत ना, काहीच नाही ना याला.
आंधवा.
तर अशा प्रकारचे झाडं काढून टाकायचे. आपल्याला जसं एखादी संस्था आहे, तुमच्या शाळा आहे समजा, काकू आजीला ऐकू येते की नाही, याला
कोणतं बरं? काही
ते सगळं समजतं.
मराठी समजते? एखादी शाळा असते की नाही शाळा, त्या शाळामध्ये जर आपला विद्यार्थी 40 मार्काचाच असेल आणि तिथं जर 70-80% वाले घेत असेल तर आपल्या विद्यार्थ्याला घेतात ना. तसं आहे, झाडं जे तुम्हाला 100, 70, 80, 100 बोंड देतील ना, ते झाडं ठेवायचे.
नाही.
ज्या झाडं आता या झाडाला आयुष्य त्याच्या 10 बोंडापेक्षा अधिक लागणार नाही, पण हे जे 10 बोंड लागणारं झाड काय करेल, या साईडच्या हा जमिनीतलं अन्नद्रव्य खाते आणि या साईडच्या झाडाला काहीच लागू देत नाही.
ते सगळं माल खाऊन घेते जमिनीमधलं.
लागे दोन कसं
नंतर लागू नाही
नंतर लावलेलं आहे याच्यामध्ये थोडं इकडे या साईडला इथून एवढं थोडं किंचित फिरलं नाही उन्हाळ्यामध्ये आपल्या, त्याच्यामध्ये थोडं गडबड झाली.
हे झाड आहे काय, हे झाड ते काही ठेवायचे नाही, पहिला काहीच नाही ना आता, हे काही ठेवू नका आता.
हा,
तुम्हाला घरची शिवा देतील, वरडतील पहिले. आता घरचे तुमची पत्नी वगैरे आई वगैरे शिवा देईल 2-3 दिवस.
मारतेच घरचे, घरचे मारतील.
ते सगळे कुटुंबाची स्वतःमध्ये
हा कुटुंब आहे का सगळे? तुम्ही लावताना विरोध केला असेल नाही ना? तुमचे घरचे कोणते हे आहेत का?
सगळे आमचे सगळेच घरचे लोक म्हणायचे.
विरोध केला होता का लावताना?
हो, केला.
काय म्हणले होते?
सोंग करायला लावायचे नाही म्हणून.
हा का?
अब डोकरू डोकरू हुशार.
नाही, गेल्या वेळी भाऊ आपण 5 बाय 1 वर लावलं होतं, तर त्याच्यामध्ये
हा
नाहीच नाही म्हणून.
आपल्याला 11 क्विंटल कापूस निघला होता.
नियोजन केलं का या पद्धतीने?
तर त्याच्यामध्ये सोयाबीन लावल्याबरोबर
सोयाबीन नाही जमत. पाहिजे असे उभाट झाडे पहा काकू, हे असे झाडं काही ठेवू नका.
अब
तुम्हाला लोक हसतील शेजारचे 2-4 दिवस. शेजारी तुमची भावकी काय वाटते, दुसरं कोण नाही.
आहे शेजारी. पण आता लोक नवीन नवीन म्हणाल, नवीन नवीन काय करायला लागलं काय नाही असं.
ते पाहता हे इकडं पहा, हे जे आहे की नाही त्याला जे मुख्य फळफांदी आहे की नाही, आता तुमच्या शेतामध्ये पहिली फळफांदी जी आहे की नाही एकदम बुडापासून यायला पाहिजे, पण तुमच्या शेतात हे पहिली फळफांदी लांब पडली आहे.
काही 900 रुपये काय येणार वो बांध झाडचे.
तरी भाऊ आपण 30 दिवसांनी खत द्या
हा तुमच्या शेतात एक तर पहिले तुम्ही जास्त खतं टाकली, हे अंतर फक्त एवढंच पाहिजे.
दोन मोठ
आणि हे आता हे मुख्य फळफांदी पहिली आहे समजा, हे 1, हे 2, हे 3, याचं पण अंतर एकदम आता इथून बरोबर आहे तुमच्यावाला अंतर. हे इथं वाढलं, इथं वाढलं, हे पहा इथं लय वाढलं.
इथपर्यंत बरं आलं. हो, इथे
आता तुम्ही खतच दिलं नाही याला 15 दिवस झाले.
तर 6 तारीखला खत दिलं आपण, मधामध्ये थोडं डिस्टन्स जास्त झालं तर कालच्या 6ला.
नाही 6 तारखेच्या कालच्या का, तर त्याच्या आधी किती दिवस दिले नाही?
त्याच्या अगोदर आपण 17 दिवस मदत गॅप मारलो होतो,
आता हे ते तुमचे लय जवळ आलं नाही.
त्यासाठी आपण मदत हे थोडं आता 12 दिवसांनी.
तर 12 दिवसाला द्यायचं खत. 10 ते 12 दिवसाला.
हो, त्याच्यामध्ये थोडं डिस्टन्स जास्त आहे ना, कुठे कुठे आता 4 बोट 5 बोट बसायला लागले तसं.
नाही कुठं जास्त कुठं आहे जिथं झाडं जाड झाली नाही तिथं जास्त.
हां हां, आता अशा जागेवर समजा हे या बघा इथे 4 झाले.
हा हा तिथं झाडं जाड झाले ना तुमचे, ते झाडं कमी
हां,
जिथं जिथं दाट झाले तिथं मग डिस्टन्स वाढणारच यांना.
करायचे. हा हा ते हा वाढणार आहे. ज्याचं ज्याचं दाट झालं ना ते हे डायरेक्ट लांब पडते.
वो बिटी छोड़ो।
ज्याचं दाट झालं की जर सोयाबीन तुम्ही 40 किलो टाकले एकरी,
आई माई नर मादी हाई
हा.
तुम्हाला कोणतंच खत टाकायचं काम नाही.
ना मिसळ.
सोयाबीन 40 किलो टाकलं कारण ते झाडाची स्पर्धा राहते, ऑटोमॅटिक
नर्स.
स्पर्धा आहे.
वाढते, बोंड बारीक होते एकदम.
हम्म.
ज्याचं दाट झालं पहा तिथं बुड बारीक राहते. तर पहा हे मोकळं आहे.
जेवढा बुडाची क्वालिटी जास्त जाड राहील तेवढं चांगलं.
हा, आता पहा ना याला किती फळफांद्या आहेत, भरपूर आहेत ना. हे असे असे झाडं व्हायला पाहिजे. एक तर पहिले तुम्ही लय जवळ जवळ लावलं, 6-6 इंचावर झाड आहेत तुमच्या शेतात.
एक तरी लावायला पाहिजे एक बोट.
ते मजूर मजूरदार कसं जसं लावलं
किती दूर असायला पाहिजे होता?
एक 1.25 फूट.
1.25 फूट का?
मजूर.